राम राम मंडळी. मंडळी, जर तुमच्या हाडातील कॅल्शियम जर कमी पडलेला असेल ना, आणि जास्त करून आपल्याला कॅल्शियमची गरज कुठं भासते, आपल्या गुडघ्यातलं कॅल्शियम कमी होतं, आपल्या कमरातलं कॅल्शियम कमी होतं आणि कॅल्शियममुळे आपले मणके जे असतात ना प्रचंड दुखतात, हो का नाही भाग्यश्री?
हो.
आपण हाडातील कॅल्शियम वाढण्यासाठी काय काय करत असतो? हावरी खातो, दही खातो, तूप खातो, अशा पांढऱ्या पांढऱ्या पदार्थांनी ना आपल्या हाडातील कॅल्शियम वाढत असतं. पण मी तुम्हाला आज निसर्गाने दिलेली मौल्यवान अनोखी भाजी सांगणार आहे. ह्या भाजीने तुमच्या हाडातील प्रचंड कॅल्शियम वाढणार. आजकाल सर्रासपणे ना कॅल्शियमच्या गोळ्या खात आहे भरपूर जण. भाग्यश्री, खातात का नाही गोळ्या?
हो.
तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या घेणं बंद करा, बिलकुल कॅल्शियमची गोळी घेऊ नका. कारण की आजचा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला ना, तुम्हाला उद्यापासून मेडिकलमध्ये जायची गरज नाही आणि कुठलीच कॅल्शियमची गोळी विकत घ्यायची गरज नाही. ह्या भाजीने तुमची नजर कधीच कमी होणार नाही, डोळ्याची तीक्ष्ण नजर वाढणार, डोळ्यातून पाणी येणार नाही. भाग्यश्री, मी आता झाडावरती जातो आणि तुला व्यवस्थित फळं तोडून देतो. हा मंडळी, दर्शन घेऊया.
हो हो.
हनुमानाचं मंदिर आहे. जय बजरंग बली की जय. आणि आता झाडावरती जाऊया.
हो, सावकाश जा बरं का वर.
सावकाश जाऊ.
हा.
मंडळी, भाग्यश्रीला खूप काळजी आहे माझी, खूप काळजी घेते ती. आणि भाग्यश्री, इतके छान छान आहेत ना फळं, वा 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 वा. भाग्यश्री व्यवस्थित घ्या.
हो, टाका.
मी आता खूप उंच झाडावरती आलेलो आहे. भाग्यश्री भरपूर घेऊ ना.
हो, भरपूर घ्या, लय मोठी भाजी झाली पाहिजे.
बर बर, सगळ्यांना पुराला अशी ना.
हो.
आता येतो खालती. हा
हा, या, हळूच या.
बर बर. भाग्यश्री, तुला येईल का झाडावर चढता?
हो, येत आहे की.
आणि या झाडावरून खाली आलो ना तरी आपल्याला पाया पडायचं आहे, कारण की हे दत्ताचं झाड आहे. ह्या झाडाची किंमत खूप आहे. आणि मंडळी, निसर्गामध्ये हे खूप मौल्यवान झाड आहे आपल्यासाठी आणि आपल्या शरीरासाठी. भाग्यश्री, बस होतील ना आता हे?
हो, भरपूर झाली.
मंडळी, मी तुम्हाला जे कॅल्शियम सांगितलं आहे ना, ह्या बघा, हे एक एक उंबर जरी फोडला ना देठामध्ये, ह्या बघा हे आहे ना, ह्या बघा, हे प्रचंड प्रमाणामध्ये कॅल्शियम आहे.
देठ देठ तोडल्याच्या नंतर
दुधापेक्षा घट्ट दिसत आहे, याला कॅल्शियम असं म्हणतात. थेंब दुधाच्या बाहेर येतात. ह्या बघा किती सफेद आहे, चिका आहे.
चिका आहे त्याचा तो.
कच्ची जरी उमरा खाल्ले ना तुम्ही, बाप रे बाप, मग तर खूप छान शरीरासाठी, हो की नाही भाग्यश्री?
हो.
आम्ही तर डायरेक्ट खात असतोय बघा.
उमराचं झाड भरपूर औषधी आहे.
माझ्या हातामध्ये 3 उमरा आहेत, ह्या बघा. हा, अजिबात किडकं नाही, काही नाही. हा भाई एक,
पिकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चिलट तयार होते तर.
हो हा, म्हणजे भाग्यश्री फार उशीर जर झाला ना उंबराला तरच चिलटं तयार होतं त्याच्यात.
हो.
आणि चिलटं म्हणजे काय आळ्या वगैरे नसतात, कारण की हे दत्ताचं झाड आहे आणि देवाचं झाड आहे, याच्यात कधीच खराब नाही होत उंबर. जेव्हा फार प्रमाणापेक्षा जास्त पिकतं ना तेव्हा त्या उंबरामध्ये चिलटं पडतात ना.
हो.
हो
आपण आता भरपूर उमरा आणले तर आता हे मस्त तोडून घेऊ. चांगले चांगले, सगळे चांगलेच आहेत, पण असे निसून घेऊ. देठ घ्यायचं नाही. हे जे पांढरं पांढरं दिसतंय ना, हेच कॅल्शियम आहे. असं रुचिक निघतो याच्यामधून.
आपल्याला भरपूर भाजी होईल इतके घ्यायचे इथं. मस्त आहे इथं, हिरवेगार दिसते इथं.
भाग्यश्री, भाजी भरपूर बनवायची ना?
हो, भरपूर बनवायची ना. सगळे उंबरं निवडून झाले तर हात असा चिकट झालाय त्या चिकानी. सगळे धुवून घेऊ अगोदर, तर स्वच्छ धुवून घ्यायचे दोन पाण्याने. मस्त धुवून झाले तर पाटा धुवून घेऊ आपण. पावसामुळं माती उडालेली आहे पाट्यावर. हे चिरून घेतले तरी चालतं, पण चिरायला आहे ना जास्त कडक जाते तर त्याच्यामुळं मी असे ठेसूनच घेत असते, बरोबर त्याचे 4 तुकडे होऊन जाते. तर तुम्ही दगडाचं उखळ जर असलं ना त्याच्यामध्ये पण असे फोडू शकता. मी घेतलेला आहे पाटा आणि वरुटा. आणि असं लवकर पण शिजतं पटपट. आपण असे सगळे फोडून घेऊ. अहो धनुष्य पडले.
हां हां,
चूल पेटून घेतली आणि हे उंबरं आपल्याला शिजून घ्यायचे आता. मस्त मऊ शिजून घ्यायचे इथं.
जेवढे उंबरं आहे तेवढंच पाणी टाकलं ना आता संपू.
हो, ते बुडतील एवढंच पाणी टाकायचंय.
सगळं पाणी आणि उंबर एक जीव होईल हो ना भाग्यश्री?
हो, भरपूर आबळ आलंय.
तिकडं पाऊस चालू आहे बरं का.
हो, मस्तपैकी आभाळामध्ये इंद्रधनुष्य पडलाय.
किती कलर व्यवस्थित दिसतोय भाग्यश्री ना.
हो, सगळे 7 रंग दिसायला लागले तर. मस्त उंबरं शिजतंय, चुलीला पण जाळ लागलाय, आबळ आलेलं आहे. आपण आता तोपर्यंत उंबरं शिजेपर्यंत कांदा आणि टोमॅटो कापून घेऊ.
मंडळी, भरपूर ताईंनी दादांनी कमेंट केली ती की बुवा तुमच्या कोथिंबीरीला भाव भेटेल हो ना भाग्यश्री?
हो, केलते ना.
हो, तर समाधानकारक पैसे झालेले आहेत कोथिंबीरचे.
हो,
अशी कोथिंबीर होती बघा शेतामधली.
खर्च केलेला निघला
हो, आणि दोन पैसे थोडे शिल्लक राहिले.
आणि मस्त अशी आलेली. आपण एक दिवस आहे अजून शेतामध्ये कोथिंबीर, त्याच्या मस्त वड्या पण बनवू कोथिंबीरीच्या.
हो, आणि मंडळी बघू शकता कोथिंबीर किती तुमच्या आशीर्वादाने वाढली, कलर आला.
उंबरं शिजते तोपर्यंत मी 2 कांदे घेतले तर आणि एक टोमॅटो घेतलाय, ते आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय.
आणि मंडळी लोखंडाची कढई असली ना अगदी 5 मिनिटात उंबर शिजतील बरं का, मऊ शिजतील ना ग.
पटकन शिजते. हो, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, ती पण चिरून घेऊ.
आणि पण संपूर्ण आटवून गेलंय ना.
हो, वाटत आले आता, मस्त उंबरं शिजत आले तर खाली उतरून घेऊ. एकदम मऊ शिजले तर, गरम आहे, पोळतंय.
कढई गरम झाली, आपण भाजीसाठी तेल टाकून घेऊ. कढईत गरम झालंय, मोहरी टाकून घेऊ. मोहरी मस्त तडतडली, आपण कांदा टाकून घेऊ. कांदा मस्त लालसर परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, तुम्ही तिखट चवीनुसार टाकू शकता, धना पावडर, कांदा लसूण मसाला याच्यामध्ये टाकायची. आता कोथिंबीर. मसाले खमंग परतले तर आता टोमॅटो टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, उंबरं पण टाकून घेऊ शिजलेले. मसाले उंबर मस्त परतून घेऊ आपण.
किती छान कलर आलाय ना भाजीला.
हो, वास पण एकदम खमंग सुटलाय भाजीचा.
हो.
5 मिनिटं अशीच भाजी परतून घेऊ. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ, म्हणजे मग भाजीला चव छान येते आणि लेकरं सुद्धा आवडीने खाते. तर मस्त भाजी आपली तयार झालेली आता. अशी भाजी तुम्ही 8 दिवसातून 4-5 दिवसातून तरी बनवत जा आणि तुम्ही पण खात जा आणि आपल्या लेकरांना पण खाऊ घालत जा. अशा आयुर्वेदिक भाज्या खूप उपयोगी आहेत आपल्या शरीराला. आपली खमंग भाजी तयार झाली खाण्यासाठी. आपण आता कढई खाली घेऊ. तुम्हाला मी जेवायला देते, तुम्ही आपल्या भाजीची चव घ्या.
बर.
मस्त गरम गरम भाजी आणि चपाती खाऊन पहा.
हो मंडळी, आठवणीने जेवायला या. भाग्यश्री, एकदम छान.
हो, मिठाला चांगली झाली का?
हो, एकदम छान. अप्रतिम भाजी झाली बरं का भाग्यश्री.
बर बर.
तोंडात जरी टाकली ना भाजी लगेच विरघळती, अशी चवदार शिजली भाजी. उंबराची भाजी बनवताना ना फक्त थोडेसे उंबरं व्यवस्थित शिजून घ्यायचे, इतकी चविष्ट लागते ना भाजी खाण्यासाठी. आणि मंडळी तुम्हाला एक विनंती करतो मी, अशा आयुर्वेदिक भाज्या नक्की बनवत जा, नक्की खात जा. आणि ही भाजी स्पेशल आपल्या गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकेदुखीवर आधारित आहे ही भाजी. मंडळी ह्या उंबरदोड्याच्या भाजीने ना आपल्या हाडामधील प्रचंड कॅल्शियम वाढतं आणि हात पाय गुडघे ह्या भाजीने कधीच दुखत नाही.
आवडली ना भाजी मग?
हो हो, एकदम छान आवडली, अप्रतिम भाजी झालेली आहे.
बर बर. तर तुम्हाला पण आजच्या उंबराची भाजी आवडली असली तर नक्की एक लाईक करा.
आणि तुम्ही पण अशी भाजी बनवून पहा, करून खा, आपल्या लेकरांना पण खाऊ घाला. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.